ओम साईराम, जय साईराम, साईनाथ महाराज की, साई बाबा की. पप्प्या एक फोटो काढ आणि कॅप्शन मध्ये लिही, kasara ghat संपला, घाटन देवी माते की जय. बघू शकता मयूरनी बघा आता दोन घेतले, थोड्या टायमाने किती चार पाच खायला सांगू शकत ना. डझन बघ खाशील तू, डझन बघ, तुझा काय भरोसा ना, म्हणून आज वडापाव म्हणून लवकर आलास तू. डेंजर सीन आहे बघा, किती हातावर पाणी पडला. कधी हवामानाचा अंदाज बदलेल काय सांगणार ना. तसं हवामान खात्याने अलर्ट केलेलाच होता की एक एप्रिल पासून. फायनली पोहोचलो आता नाश्त्याच्या हॉल्टवर, म्हणजे आरतीच्या हॉल्टला. सर्वजण नाश्ता सुद्धा करतात आणि आरती सुद्धा झालेली आहे. आम्ही लेट पोहोचलो, अजून पन्नास साठ पोरं मागे आहेत, त्यांच्यासाठी थांबलेलो आणि ते अजूनही मागेच आहेत, त्याच्यामुळे जाऊन दे. आता इथं मस्तपैकी पोराही घेतले, थंडा बी आला. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस आपला चौथा आणि आज kasara ghatामध्ये आपली पालखी सकाळ सकाळ जाणार आहे. मस्तपैकी इकडे घेतले संतोषनी निशाण.
ओम साईराम.
तर चला आता तिकडे पालखी वगैरे काढतील. आपल्याला झाला थोडा उशीर, आर आरती वगैरे झालेली आहे पूर्ण. आपण गेलेलो आंघोळीला, त्यासाठी आता पालखी सुद्धा निघेल. तुम्हाला दाखवेल kasara ghatामध्ये. आणि आपल्या घाटनदेवी आहे ना, तिथं मग आपला नाश्ता होणार, त्याच्या पुढे तिथं समजून जा तुम्ही. आता फोटोशूट चालू आहे सर्वांचा, थोडा उशीर झाला, आता पटापट घाई करतील आणि लगेच ते बघ. तर चला पटापट पालखी काढून घेऊ आणि मग आपण पोहोचू तिथं kasara ghatाच्या पायथ्याशी. तिथून आपल्या पालखीला सुरुवात होईल, म्हणजे घाट चढायला.
ओम अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय, साईबाबा की जय, साईनाथ महाराज की जय.
जय जय. चला पालखी तर उचललेली निघली मस्तपैकी. आता पुढच्या प्रवासासाठी बघू शकता मस्तपैकी यांनी घेतलेला मस्त चहा पियाला इकडे. आणि उशीर झालेला आहे, पटापट्यासाठी बोंबलतायत.
चहा प्यायला बसला, चहा प्यायला. हा, फायनली पालखी निघालेली आहे. आणि चला आपण पहिला झेंडा बाकी आहे तो देव द्या ना, पहिला चप्पल घालून तिकडे जाऊ. दाखवतो मला कंटिन्यू ब्लॉग मध्ये.
झेंडे घ्या, झेंडे अब्दगिरी.
तो बघा त्या त्याच्या नावानेच बॉम्ब मारतात झेंड्याच्या. आणि सगळी जण इकडे चहा पितात.
सर्वांनी पालखी सोबतच राहायचंय. हॅलो हॅलो हॅलो, डीजेची गाडी पुढे घ्या, डीजेची गाडी. सर्वांनी एकत्र राहा, फोटो काढायचे. खाली बसा, अर्ध्याने खाली बसा.
ओम साईराम, जय साईराम, साईनाथ महाराज की.
साई बाबा की.
घाटातून चालताना कृपया कोणीही घाई करू नका, सर्वांनी एकत्र राहा. पालखी पालखी पाणी पिण्यासाठी थांबल्यानंतर सर्वांनी पालखी सोबतच थांबा. पालखी पाणी पिण्यासाठी थांबल्यानंतर सर्वांनी पालखी सोबतच थांबा. कृपया सर्वांनी पालखी सोबत राहा. खांद्या खांद्यानी तोऱ्यात आपली साईबाबांची पालखी kasara ghatातून प्रस्थान होईल.
चला तर गाईज, फायनली घाट चढायला सुरुवात तर झालेली आहे. आता मी वरती आलो रिक्षाने, पण गाड्या आता पटकनच आणि आपली पालखी पदयात्री सर्वजण येतील. आता हे दुसऱ्या पालखीचे येत आहेत, जरा कालोख कालोख दिसतंय कारण की फ्लॅश तेवढ्यापर्यंत पोचत नाही, ही फक्त माझ्या पुरतीच आहे. तर बघू आता येतील तेव्हा तुम्हाला दाखवतो. गाईज आता आपण आहे kasara ghatाच्या मध्यभागी आणि तुम्हाला दाखवतो, म्हणजे जास्त उंचावर पण नाही, इथून रेल्वे ट्रॅक जातो तिथंच आहे, हे बघू शकता. तर इथून एक टनल आहे, एक त्या बाजूला आहे. दिसतं का नाही तुम्हाला मला पण नाही माहिती, आता दिसेल बघा. पालखी जस्ट चढते अजून.
तर गाईज बघू शकता किती धुकं आहे तिकडे, धूर पण असू शकतं. डाऊट आहे मला, तिकडून तर निघतं धूर. फायनली घाटनदेवी मातेचं दर्शन करून झालेलं आहे आणि गर्दी खूप घातली. तर चला आता तुम्हाला एक व्हिडिओ बनवायची होती, पण त्या व्हिडिओचा सीनच कट केला यांनी, व्हिडिओच लेट शूट केली. आता पुन्हा जेव्हा आपण निघू ना तेव्हा शूट करूया. दाखवतो तुम्हाला कसला सीन आहे, एकदम भारी सीन आहे. पप्प्या एक फोटो काढ आणि कॅप्शन मध्ये लिही, kasara ghat संपला, घाटनदेवी माते की जय, साई बाबा की ओम साईराम, जय साईराम. चला चला it's finally पोहोचलो नाश्त्याच्या हॉलला. घाटनदेवीपासून काहीतरी शंभर मीटर दूर आहे आणि मस्तपैकी इथे आज बटाटे वडा म्हणजे वडापाव आहे, व वडे आहेत मस्तपैकी आणि इकडे पाव आहेत आणि तिकडे काकड्या वगैरे ठेवले आहेत, बघू शकता. आणि यो माझा व्हिडिओच नाही काढत, नुसता फक्त त्याला व्हिडिओ मध्ये यायचं आहे, पण माझा काढत नाही. लई चिंगूस आहे यो मयूर,
ये काकडी देऊ का याला?
माझे व्हिडिओ काढायला तो जाऊन तिथे फोटो काढायला लागला.
यो मयूर नाना असा कसा?
तू चार दहा का काही फरक पडत नाही, फक्त आगाल जाऊ नको. आणि इकडे पण मस्त वडे आहेत, आरामात आरामात पडतील पडतील. फक्त तेच ना वडापाव खायला पाहिजे बस. वडापाव खायला वडापाव सारखा झाले. हा नाही तो तो बारा वडापाव. हा मग वडापाव काय रे वडापाव पहिला मस्त इकडे वडापाव गरम गरम सकाळी बनवलेत. नैवेद्य ठेवला का विचारा बघ एकदा चेक करा, विचारा परत. चला सर्व पब्लिक आता यायला लागली, बघू शकता. इकडे बघा यांचं काय झालंय. हे पुन्हा एकदा सायकल चालवा, सायकल चालवा. बघू शकता मयूरनी बघा आता दोन घेतले, थोड्या टायमाने किती चार पाच खायला सांगू शकत ना. डझन बघ खाशील तू, डझन बघ, तुझा काय भरोसा ना, म्हणून आज वडापाव म्हणून लवकर आलास तू. सगळी तेच बोलतात, चुकीचं ना बोलत, बरोबर ना? वडापाव खायचा म्हणून लवकर आला. त्यांनी पण दोन घेतले. आता मिरच्या घे ना दोन तीन, मस्त हरी हरी मिरची आहे. गडबड होय का? एक दोन देव दे इकडे, इकडे दे, घे पकड. गाईज बघू शकता मिरच्यांचं टोपली त्यांनीच घेतली. आवरा मिरच्या खातो, खाणार रे तो. आता दोन पाहिजे तर काढ ना त्यातून दोन, दुसरं दुसरे पण घेतील, म्हणजे तुलाच पाहिजे का सगळा? गाईज फायनली पालखी निघाली, दाखवतो तुम्हाला. हे बघा बघा नाश्ता वगैरे झालेला आहे सर्वांचा. डीजे वाला पण डीजे चालू करेन. सर्वांनी आता झेंडे वगैरे घेतले, सगळ्यांना सांगितलं व्यवस्थित एकदम पटवून दिलं.
हा साईराज साईराज लासे.
पालखी झाले घेतलेली आहे आणि तोच भाई कंटिन्यू पालखी घेतो तो बघ
सर्व पदयात्रेला सांगतो मी की त्यांचा सा आपला साखरपुडा आहे तेवीस तारखेला, सर्वांनी यायचं आहे.
शेवट पण.
दहा बसेस आहेत कोपरखैरणे जायला, असे आपले अध्यक्ष यांनी मला सांगितलेलं आहे.
वाट लावी बस नको करा.
सॉरी सॉरी, हे
आनंदाची बातमी.
आणि यांनी विषय घेतला म्हणून सांगतो. साहेब तिकडे बेटा,
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
हा आता एक
जा जा लवकर.
हा गाडी हे बघा, गाडी घेतली ना बाबाच्या कृपेने, तिथं पाहिजे पीठ पण ते पार्टी पण दे.
ए, तू तू पण जा, तू पण जा.
आणि अजून एक अजून पार्टी ना एक मिनिट. माझा चिरंजीव सायराज विनोद लासे याचा तेवीस एप्रिल रोजी साखरपुडा आहे, तरी आपण सर्वांनी यायचं, सर्वांनी यायचं आहे. आणि जे जेवढे हे जेवढे साई भक्त जर आले ना, तर जो आनंद मला होईल तो कोणाला होणार नाही. कारण माझ्या पालखीतल्या साहेबांचे जेवढे सहभागी होतील माझ्या या कार्यक्रमामध्ये तर तीच माझी शान असणार आहे. म्हणून तेवीस तारखेला रबाळे रबाळे स्टेशनच्या जवळ गोठवली गावचा एम पी ग्राउंड येथे मैदान येथे.
जस्ट हॉल्टवर पोहोचलो आणि पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. बघू शकता आवाज येतो तुम्हाला पावसाचा. धुमाकूळ म्हणजे धुमाकूलच एक प्रकारे. हे बघा टेम्पाडायला लागलं, हे बघा, हे बघा डेंजर. आणि सर्वांची पळापळ सुरू झालेली आहे, बघू शकता. कारण की हवामान कधी बदलेल काही सांगता येत नाही. हे बघा <laughs> टावेल वगैरे काढायला <laughs> सगळ्यांची गडबड चालू आहे आता, एकदम डेंजर गडबड. कारण की तंबू वगैरे आपले भिजणार आहेत हंड्रेड पर्सेंट. हे बघा पाणी पडतंय. सकाळपासूनच दमट वातावरण होता आणि काल पण होता सकाळी, पण नंतर नंतर दुपारी झाला ऊन कडक पडायला लागला. त्याच्यामध्ये आज पुन्हा हा सीन अनुभव आला. रात्री सुद्धा पाणी पडत होता, पण तेव्हा मी काय शूट नाही केला. बाराच्या नंतर जाऊ दे जरा. सायराम पाणी आला, डेंजर सीन. काय माहोल होता, काय माहोल झाला. आता तुम्हाला दाखवतो गाडीच्या काचेवर किती पाणी पडलं तो. खाली तर ओला ओला झालेलाच आहे. हे बघा डेंजर सीन आहे. बघा किती हातावर पाणी पडला. कधी हवामानाचा अंदाज बदलेल काय सांगणार. तसं हवामान खात्याने अलर्ट केलेलाच होता की एक एप्रिल पासून काही होऊ शकतं. काय काय आहे रितेश, आपल्या राज्यामध्ये काय चाललंय? कधी पण पाऊस येतो.
घोटी घोटीला पाणी.
आपल्याकडे पण आहे नाही, मग मला वाटलं इकडेच आहे का. दोन दिवस झाले इकडे वातावरण डेंजर चालू आहे.
घोटीला पाणी पडत.
हा.
आज नवलो नव्हतं सकाळी, आज धवलो आज.
आता धाव पाण्यामध्ये.
नाही नवाचा.
फायनली मस्तपैकी रेडी वगैरे झाले सर्वजण. आता पालखी उचलतील पुढच्या प्रवासाला जायला. तर चला बॅगा वगैरे टाकल्या गाडीमध्ये. आता हे काही मंडळी बाकी आहे, त्यांच्याच बॅगा बाकी आहेत. तंबू वगैरे खोलतील ते नंतरची गोष्ट राहिली. बघा टाकायला लागले बॅगा. तर चला आपल्या मंडळीसोबत जाऊ. आणि कार्तिकचा I D माझ्याकडे राहिलाय, तो त्याला द्यायचा, तो कुठे गेले पाणी आणायला त्याच्यामुळे. आकाश, तुला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः.
फायनली पोचलो आता नाश्त्याच्या हॉल्टवर, म्हणजे आरतीच्या हॉल्टला. सर्वजण नाश्ता सुद्धा करतात आणि आरती सुद्धा झालेली आहे. आम्ही लेट पोचलो, अजून पन्नास साठ पोरं मागे आहेत, त्यांच्यासाठी थांबलेलो, पण ते अजूनही मागेच आहेत, त्याच्यामुळे जाऊन दे. आता इथं मस्तपैकी पोराही घेतले, थंडा बी आला. पोचला का? हा मयूर कमी पी हा, आता तुझा जास्त असतं. नको पी तू पी. ए तुला कपान कोणी घ्यावं चांगला? असं नाही कपान नाही घे बात. हा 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 डेकर दे आता. सगळे ब्लॉग मध्ये फोकस तुलाच केले, बघताव ना तू.
हे आमचे गरीब.
काही जस्ट मस्त पोचतोय हॉल्टवर आणि आता आज सर्वजण लाईनीचे झोपले इथं आणि पालखी सुद्धा इकडे ठेवले. आणि इकडे आहे काहीतरी गाण्यांची मैफिल असू शकतं. मस्त स्पीकर वगैरे लावले, डीजेचं सेपरेट स्पीकर आहे, सेपरेट स्पीकर लावलेत. आणि गाणीच असतील एक प्रकारे आपण ऑर्केस्ट्रा बोलूया असं समजून जा. आणि जेवणाला सुरुवात केली तर बघ याला घाई झाली. घाई मग लाईन सुद्धा लागली जेवणासाठी. सुरुवात आताच झालेली आहे.
हम नहीं तोड़ेंगे तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. ये sai bhajan हम नहीं तोड़ेंगे तोड़ेंगे दम मगर साई का नाम ना छोड़ेंगे. साई का नाम लेना चलते चलते, साई का नाम लेना बैठे बैठे, साई का नाम लेना चलते चलते, साई का नाम लेना बैठे बैठे, तेरे बंजा निकले काम चलते चलते चलते, तेरे बंजा निकले काम चलते चलते चलते, साई का नाम लेना चलते चलते, साई का नाम लेना बैठे बैठे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to भाई, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या साऱ्या पायी shirdi ला. रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या साई गावाला. रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या.
निघाल्या साऱ्या पायी शिर्डीला. धाडलं बोलवलं जणू साईनं, हे म्हणाला तो पालखी घेऊन गेली त्यानं आज्ञा मला. निघालो तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? मी निघालो तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? वाट शिर्डीची चालली सारी भक्तांनी, भगवे झेंडे फडकती त्या हो अंगणी. हो हो वाट चालली शिर्डीची सारी भक्तांनी, भगवे झेंडे फडकती त्या हो अंगणी. हो वाट चालली शिर्डीची सारी भक्तांनी, भगवे झेंडे फडकती त्या हो अंगणी. धाडलं बोलावना जणू साईनं, ये म्हणाला तो पालखी घेऊन गेली प्राण आज्ञा मला. निघालो तुम्ही येता का? निघालो तुम्ही येता का? मी निघालो तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? नाचणे गाणे अवघे आनंदी आनंद, विनोद बाई संगे साई नंद. नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद, विनोद बाई संगे साई नंद. धाडलं बोलावलं जणू साईनं, ये म्हणाला तो पालखी घेऊन गेली त्यान आता मला. मी निघालो तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? मी निघालो चला की माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? मी निघालो तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.